नमस्कार मित्रांनो, आपण सध्या मीटिंग न करता, म्हणजे सध्या मीटिंग करता येत नाही म्हणून आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्व सभासदांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करतोय. आपण गेल्या टायमाला तेरा मे रोजी आपण जे जे काय अपडेट होतं ते सभासदांपर्यंत पोहोचवतो. नक्कीच मला कळतं आहे की प्रत्येकाला अपेक्षा आहे की आपली एक सभा झाली पाहिजे, परंतु काही ठोस आपल्या हातात नाही आहे किंवा पावसाच्या कारणाने अनेक अडचणी आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण येत्या काही दिवसात काही गोष्टी हातात असतील त्यावेळेस आपण लोकांची योग्य पद्धतीने एक सभा घेऊन त्यासमोर लोकांसमोर ठेवू. त्याचप्रकारे काही निर्णय प्रक्रिये घ्यायचे असतील त्यावेळी देखील आपण या मीटिंग करण्याचा प्रयत्न करू. पण सध्या जे काही चाललेलं आहे त्या सगळ्या घडामोडी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आज एक प्रयत्न असेल. माझ्यासोबत आज आपल्या मजासवाडी सर्वोदय नगर संस्थेचे अध्यक्ष संजय बने देखील आहेत. तर बने साहेब, आपण गेल्या टायमाला एन सी एल टी बद्दल आणि इतर आपल्या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं. तर सर्वात प्रथम आजही देखील लोकांच्या मनात हे संभ्रम आहे की एन सी एल टी ही सोसायटीने केलेली एक प्रक्रिया ज्याच्यामुळे ही सगळी अडचणी होत आहेत. तर मला असं वाटतं की त्यावर थोडंसं तुम्ही तुमचं मत मांडा.
आपण वेळोवेळी याबद्दल बोललेलो आहे, जनरल बॉडीमध्ये सांगितलं आहे, पब्लिक मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे. एन सी एल टी कोर्टामध्ये जे फ्लॅट ओनर्स आहेत, सेल कॉम्पोनंटचे जे लोक आहेत, त्यांना वेळेत घरं न मिळाल्यामुळे त्यांनी एन सी एल टीमध्ये गेलेले आहे आणि ती केस ॲक्मे डेव्हलपर्स आहेत त्यांच्या विरोधात गेल्याने किंवा एन सी एल टी कोर्टाने त्यांचे म्हणणं मान्य केल्यामुळे एन सी एल टी कोर्टाने ॲक्मेवरती आता आर पी बसवलेला आहे. म्हणजे आता ते ॲक्मेचं बोर्ड ऑफ डायरेक्टर डिझॉल्व्ह झालेलं आहे. ही संपूर्ण केस जी आहे, हा मॅटर आहे फ्लॅट ओनर्सनी केलेला आहे. हा, त्यांना ते का करायला भाग पडलं की त्यांना त्यांची घरं मुदतीमध्ये मिळाली नाही. आता मुदतीमध्ये घरं नाही मिळाली कारण काय, याच्यावरती स्टॉप वर्क आहे आणि आपला बिल्डर जो आहे हा अकार्यक्षम आहे, त्यामुळे आपला प्रोजेक्ट रखडलेला आहे, त्याचबरोबर सेल कॉम्पोनंटचं रखडलेलं आहे, त्यामुळे ही सर्व प्रक्रिया झालेली आहे. आणि आजची जी परिस्थिती आहे, ॲक्मेवरती एन सी एल टीची कारवाई होऊन त्या ठिकाणी आर पीची नेमणूक झालेली आहे.
आता त्याच प्रकारे आज सेल आणि विकासकामध्ये आहेत. आज आपल्याकडून देखील आपण एन सी एल टी मध्ये आपलं एक ऍप्लिकेशन केलंय की आपला देखील जे म्हणणं आहे म्हणा, किंवा आज न्यूजपेपरमध्ये जेव्हा त्यांनी फॉर्म जी अनाऊन्स केलं आर पी कडून, त्याच्यात असा उल्लेख केला की ही प्रॉपर्टी ॲक्मेसाठी डेव्हलपमेंटसाठी दिलेली गेलेली आहे.
नाही. हा, भाजपच होता पण युती होती. हां. तो थांबला होता.
त्या पद्धतीने आपण त्याची एक ऍप्लिकेशन देखील केलं आहे. तर लास्ट टाइम आपण त्याच्यावर बोललो, पण आज मला वाटतं आपण ते सबमिट पण केलंय, तर त्याबद्दल पण थोडं.
एन सी एल टीच्या या प्रोसेसमध्ये ज्यावेळी ई ओ आहे किंवा त्यांची जी प्रोसेस आहे पुढची, त्याच्यामध्ये एक त्यांनी एक पब्लिक नोटीस द्यायला लागते आणि त्या डेव्हलपरची लायबिलिटी काय आणि ॲसेट काय आहे हे त्यांना जाहीर करायला लागतं. तो फॉर्म जी ज्या वर्तमानपत्रामध्ये पब्लिश दिला त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की ॲक्मे रिअलिटीची जी प्रॉपर्टी आहे, ती ॲसेट आहेत, हा आपला सर्वोदय नगरचा प्रोजेक्ट आहे. तर आपण त्याला आव्हान दिलेलं आहे की हा संपूर्ण प्रोजेक्ट ही तुमची या बिल्डरची प्रॉपर्टी नाही आहे, कारण ही लँड म्हाडाची आहे आणि ही मालकी सोसायटीची आहे. डेव्हलपमेंट राईट्स डेव्हलपर म्हणून फक्त आम्ही ॲक्मेला अपॉइंट केलेलं आणि ही बाब आपण एन सी एल टीच्या म्हणजे ते कोर्ट आहे त्यांच्या निदर्शनास आणलेलं आहे आणि आपण त्यांनी क्लेम केलं आहे की ज्या ज्यावेळी आर पी जेव्हा ॲसेटचा उल्लेख करतील त्यावेळी हा ॲसेट पूर्णपणे सोसायटीचा आहे किंवा त्याच्यावर सोसायटीचा अधिकार आहे असं बोलावं, त्यांनी त्यांचा क्लेम करू नये.
सोसायटीच्या नावाने आहे.
अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन आपण एन सी एल टी कोर्टामध्ये मुदतीमध्ये केलेलं आहे.
त्याच प्रकारे आज एन सी एल टीमध्ये क्लेम्स देखील, जसं क्रेडिटर्स आपला क्लेम करतात, आपण एक ऑपरेशनल क्रेडिटर आहोत, आपण देखील आपलं क्लेम्स करत होतो. मला वाटतं आपण गेल्या टायमाला क्लेम्समध्ये त्यांच्या काही काही प्रश्न होते त्याला देखील आपण उत्तर दिलं आणि मला वाटतं आपण सबमिट देखील केलं आता क्लेम्सबद्दलचे.
बरोबर आहे. पूर्वी आपण त्यांच्या प्रोसेसप्रमाणे आपला जो क्लेम आहे, आपण थकीत घरभाडं आहे, थकीत मेंटेनन्सचे चार्जेस आहेत, थकीत सर्व्हिस चार्जेस आहेत, याचा आपण क्लेम केला होता. परंतु आमच्या कायदेशीर सल्लागारांच्या सल्ल्यानुसार आपण त्या व्यतिरिक्त आपली जी कन्स्ट्रक्शन, आपल्याला जे फ्लॅट बनवून द्यायचे, कन्स्ट्रक्शन कॉस्ट नाही, आपल्याला संपूर्णपणे आपला फ्लॅट बांधून त्यांनी द्यायचा आहे आणि त्यासोबत विकास करारनाम्यामध्ये ज्या ॲम्युनिटीज सुखसोयी बोललेल्या आहेत, इन्क्लुडिंग आपला पंधरा टक्के एफ एस I, ते संपूर्ण डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये जे ज्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत त्या ॲम्युनिटीज असतील किंवा बेनिफिट्स असतील, तर संपूर्ण क्लेम आपण एन सी एल टीमध्ये दाखल केलेला आहे.
आणि त्याच प्रकारे जी लोक घराच्या बाहेर आहेत त्याचं देखील आज आपण तोडले गेलेत घर, त्याचं देखील क्लेम आहे, त्याचा उल्लेख त्यात आपण केलेला आहे.
येस, आपण ते संपूर्ण फाय सेव्हन्टी नाईन मध्ये आपण ब्रेकअप दिलंय, जागेवर किती आहेत, रिहॅब किती झालेत आणि जे बाहेर आहेत ते संपूर्ण माहिती आपण कोर्टाला दिलेली आहे.
त्याच प्रकारे आज एन सी एल टी मधला एक भाग म्हणजे की E O I process, expression of इंटरेस्टमध्ये आपण गेल्या वेळी सांगितलं की काही विकासकांनी त्या रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये यू I प्रोसेसमध्ये नोंद घेतली आहे. तर मला असं वाटतं की आज आपल्याकडे काही विकासक म्हणजे एन सी एल टीमध्ये जे विकासक आलेले आहेत त्याच्याबद्दल देखील आपल्याकडे माहिती आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण थोडंसं सांगूया. आणि त्याच प्रकारे मला असं वाटतं की आपण सातत्याने प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडीशी संपर्कात राहणं गरजेचं आहे. तसं मला वाटतं तुम्ही आर पीच्या संपर्कात पण आहात, तर त्याच्याबद्दल पण थोडंसं आपण लोकांसमोर ठेवूया.
खरं तर ही एन सी एल टीची जी प्रोसेस आहे, यू I, ज्या विकासकांना, ज्या बिल्डर लोकांना हा प्रोजेक्ट करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, करू इच्छितात, त्यांना ती एक प्रोसेसमध्ये त्यांचं ॲप्लिकेशन त्यांनी एन सी एल टीमध्ये द्यायचं असतं, म्हणजे आर पीकडे द्यायचं असतं.
ही कंपनी टेक ओव्हर. हां
त्याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोलल्याप्रमाणे काही टॉपचे बिल्डर त्याच्यामध्ये आलेले नाही, आलेले आहेत. आपण त्यांची नावं त्यावेळी डिक्लेअर केली नव्हती मला वाटतं.
हां आपण
आज आपल्याकडे अधिकृतपणे ती नावं आहेत.
मग कमलेश, मी तुला सांगेन की तू वाच. तत्पूर्वी मी सांगेन की आम्ही वारंवार आरपीच्याही सानिध्यात आहोत. काही गोष्टी ऑफिशियली डिस्क्लोज करता येत नाहीत, पण आपण मेजर स्टेक स्टेक ओनर आहोत, आपला प्रोजेक्ट आहे, त्यामुळे काही गोष्टी आपल्याला माहिती मिळते. त्याप्रमाणे या प्रोसेसमध्ये हे डेव्हलपर्स आलेले आहेत टॉपचे. मला वाटतं कमलेश, तू जे एक आठ दहा नावं वाचून दाखवू जे टॉपचे आहेत. म्हणजे
ठीक आहे. एक आहे की रोमेल रोमेल आहे, ज्यांचं आपल्या मला वाटतं तबेल्याच्या समोर जोगेश्वरीत त्यांचं काम देखील चालू आहे. ओबेरॉय आहे, दोस्ती रिअलिटी आहे, अशर व्हेंचर आहे, रौनक आहे, लक्षदीप आहे, मंत्रा आहे, D T D C D T C आहे, त्याचप्रकारे रिसर्जंट प्रॉपर्टीज, अशा मिळून एक चौदा डेव्हलपर्सनी ई ओ I प्रोसेसमध्ये स्वतःची नोंद केलेली आहे आणि मला वाटतं पुढची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
समाधानाची बाब म्हणजे आरपीशी बोलतानाही त्यांनी समाधान व्यक्त केले की हे टॉपचे बिल्डर जे आहेत, ज्यांचे फायनान्शियली, टेक्निकली आणि ब्रँड आहेत, असे डेव्हलपर आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्या पुढची जी प्रोसेस असते, त्यांचा ड्यू डिलिजन्स चालू आहे. कोणताही प्रकल्प प्रोजेक्ट करताना डेव्हलपर आपल्या पद्धतीने लिगली, टेक्निकली वायबल आहे, आणखी काही गोष्टी असतात, त्या सगळ्या तपासून बघत असतात. त्यांची टीम त्याच्यावरती काम करत असते आणि त्यांना महिना दीड महिन्याचा टाइम दिला जातो. तर या प्रोसेससाठी त्यांनी बारा जुलैपर्यंतचा टाइम दिलेला आहे आणि हे डेव्हलपरना त्यांचा जो डेटा असतो त्यांनी तो शेअर केलेला आहे, ते पण इलेक्ट्रॉनिकली. आता सध्या हार्ड कॉपीज कोणी देत नाही, इलेक्ट्रॉनिकली तो डेटा शेअर केलेला आहे त्यांचा. त्यांचं ड्यू डिलिजन्स चालू आहे. ही मुदत दिलेली आहे ती बारा जुलैपर्यंत आहे. शक्यता आहे काही डेव्हलपर याच्यामध्ये आणखी वेळ वाढवू घेऊ शकतात, पण त्यांना ते स्टडी करायला लागतो पूर्णपणे. आणि हे झाल्यानंतर प्रत्यक्षात ते आपला जे स्टेक होल्डर आहेत, जसं टेनंट आहेत, H D F C bank आहे, फ्लॅट ओनर्स आहेत, त्यांचे क्रेडिटर्स असतील किंवा इतर को डेव्हलपर्स आहेत, त्यांच्याशी कशा पद्धतीने सेटल करणार आहेत, एच डी एफ सीला किती पैसे देणार आहेत, टेनंट्सला काय काय देणार आहेत, या सर्व संपूर्ण तपशील त्या आताच्या त्यांचे जे ड्यू डिलिजन्स झाल्यानंतर तो आरपीकडे जाईल. आरपी तो त्यांच्या सीओसी मध्ये ठेवला जातो आणि ते सीओसी ज्यांचं प्रपोजल चांगलं आहे, वायबल आहे आणि लिगली, टेक्निकली जे सूट होतं किंवा पुढे त्याला चॅलेंज गेल्यानंतर हाय त्यांचे एनसीएलटी कोर्टाला ती मान्य होईल, अशा पद्धतीने फुलप्रूफ प्रोसेसमध्ये त्याच्यामधून ते डेव्हलपर सिलेक्ट जातील केले जातील. पण त्याला ही ट्वेल्थ जुलैचा त्यांचा मुदत आहे ती कदाचित वाढवून दिली जाईल आणि त्यानंतर त्यांचे प्रस्ताव काय आहेत ते आपल्याला शक्यतो कळू शकतील.
आणि त्याच प्रकारे हे विकासक निवडण्याची राईट सोसायटीकडे नसतील, कारण ही एक एन सी एल टी process आहे. परंतु आपल्या पुनर्विकासामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला लागणार आहेत किंवा जे झाले पाहिजे त्याची कुठे ना कुठे त्याचा योग्य विचार केला जाईल आणि त्या पद्धतीने पुढे त्या गोष्टींना करता येईल.
खरं पाहिलं तर हे डेव्हलपर त्यांचं जे हा प्रपोजल ड्यू डिलिजन्सच्या नंतर प्रपोजल देतील त्यावेळी नक्कीच त्यांनी आपला सर्व डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, आपल्या लीगल बॅटल आपण जे केलेलं आहे, आपल्या मागण्या काय आहेत, आपल्या अडचणी काय आहेत, त्याचा नक्की अभ्यास केला असेल. कारण या प्रोजेक्टच्या भरोशावरतीच, या प्रोजेक्टवरतीच ते बाकीच्या क्रेडिटरना सेटल करणार आहेत. तर याच्यामधून जर त्यांना जे काही मिळणार आहे, उत्पन्न मिळणार आहे, ते त्यांचा फायदा अमुक तमुक सगळं कन्सिडर केल्यानंतर त्या इतर लोकांना सेटल करणार आहे.
उत्पन्न.
त्यामुळे आपल्याशी ते बोलतीलच किंवा त्यांना संपूर्ण माहिती असेल, अधिक माहिती त्यांना आवश्यक नसतील तर त्यांचं ते प्रपोजल देतील. पण पण प्रत्यक्षात बहुतेक वेळा ते आपल्याला कनेक्ट होतील असं आपल्याला वाटतं.
आता त्याच प्रकारे लोकांमध्ये एक संभ्रम आहे की बारा वर्ष एक परमिशन दिली जाते तुम्हाला हाईटची. आज आपल्या इथे नाईन्टी वन मीटर्सची हाईट आहे, ती नव नोव्हेंबर दोन हजार सव्वीसला संपणार आहे. आता लोकांमध्ये हा प्रश्न आहे की आता कोण येणार, काय होणार, म्हणजे ह्याबद्दल पण लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे काही लोकांशी आपण बोललो पण आहोत आणि त्या दृष्टिकोनातून काय लोकांपर्यंत
हा विषय आजचा नाही आहे. ही जी त्यांनी जे सिव्हिल एव्हिएशनची परमिशन घेतली, हाईटची परमिशन घेतलेली आहे, त्याची मुदत दोन हजार सव्वीसला, हे आपण दोन हजार वीस पासून बोलतोय. त्यावेळेचे डेव्हलपर्स आहेत, त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता. त्यावेळी त्यांनी three point five F S I consumer होण्यासाठी एवढी हाईट पाहिजे, परंतु आमचा project two point five F S I वरतीच पूर्ण होणार होता. तर या सगळ्या गोष्टी काही आहेत, ते नाकारता येणार नाही. त्या परिस्थितीमध्ये काय करता येईल, हे टॉपचे डेव्हलपर्स असतील तर त्याच्यातून नक्कीच मार्ग काढतील, कारण त्यांचा ninety one feet ninety one फीटचा already नाईन्टी मीटर मीटरची ऑलरेडी त्यांची बिल्डिंग तयार आहे.
ninety one मीटरची हाईट
तर या काही गोष्टी आहेत. हे आता मला असं कळलं की ती एन सी त्यांच्या सीओसीच्या मीटिंगमध्ये हे डिस्कशन झालं. हो, झालेलं आहे. आपणही अनेक वेळा जनरल बॉडीमध्ये बोललोय, डेव्हलपरच्या मीटिंगमध्ये त्यांनी त्याच्याबद्दल वाच्यता केली होती की ही मीटिंग, ही हाईट पुढे जाऊन मिळू शकत नाही, त्या परिस्थितीमध्ये three point five F S I consume होणार नाही, या होत्या. परंतु अनेक टॉपच्या डेव्हलपरशी बोलल्यानंतर किंवा आमच्या पीएमसीशी बोलल्यानंतर आपण जनरल बॉडीमध्ये पण सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता. तर याच्या प्रत्येक गोष्टीला काहीतरी पर्याय उपाय असतो, त्याच्यामधून मार्ग निघतो.
किंवा तडजोड असू शकते
आताही मला म्हणजे एकदम ठामपणे सांगता येणार नाही की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीतला हा विषय आहे आणि ह्या मुंबईच्या बिल्डर लॉबीने हा विषय केंद्रामध्ये केंद्राच्या सरकारकडे घेऊन गेलेला आहेत आणि त्याच्यावरती मला वाटतं केंद्र सरकार विचार करेल. पण अधिकृतपणे आपण तसं काही बोलू शकत नाही. जी काही माहिती, तोंडी माहिती आपल्याला मिळते त्यांच्या त्यातून मिळते, कारण ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलपर घडवून आणू शकतात आणि त्या होतील.
सोशल मीडियाच्या माध्यमातून जी काय मिळाली.
पण आपल्याला आजच्या तारखेला आपल्याला two point five F S I sixty मीटरची हाईट हे पूर्वीपासूनचं आहे. त्यांनी अप्लाय करून ठेवलेलं होतं नाईन्टी वनचं, कारण त्यांनी सेलचा टॉवर बांधलेला आहे. तर अशा परिस्थितीत काय करायचं, त्यांना दुसरे पर्याय असू शकतात किंवा ते मिळू शकते. हे आजचं नाही आहे. ज्यावेळी प्लॅनिंग ह्यांचं प्रपोजल येईल आपल्याकडे, प्लॅनिंगच्या वेळेला त्या ह्या गोष्टी सगळ्या कन्सिडर केल्या जातील आणि ते कुठे लपून राहू शकत नाही. जे काय होईल ते स्पष्टपणे येईल आपल्यासमोर.
त्याच प्रकारे आता एन सी एल टीचं झाल्यानंतर आपण लीगली पण आपली चर्चा सुरू आहे की आज ह्या पूर्ण प्रक्रियेत आपण आपला लीगल ॲडवाईस घेऊन देखील आपलं पुढचं कार्य आणि ज्या पद्धतीने काय करायचा विचार करतोय किंवा लीगली आपण कसं बघतोय या पूर्ण प्रोसेसला आणि आपल्या ॲडवायझरनी काय सांगितलं.
आपण खरंच या सगळ्या या अडचणीच्या परिस्थितीमध्ये एक आपण बाजू जी कायदेशीर बाजू आहे ती स्ट्रॉंग ठेवलेली आहे, तिथे कोणतीही तडजोड किंवा कमीपणा घेतलेला नाहीये. कारण आपल्या ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की आपली सुरक्षितता हवी त्या त्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. त्याप्रमाणे एन सी एल टीमध्ये ॲप्लिकेशन, एन सी एल टीमध्ये क्लेम, हायकोर्टामध्ये आपण टर्मिनेशनची आर्बिट्रेशनची प्रोसेस चालू आहे. त्या पलीकडेही यापुढे टर्मिनेट झाल्यानंतर किंवा टर्मिनेट होण्यासाठी नवीन विकासक आणण्यासाठी ज्या काही मार्ग आहेत ते आपण आपल्या कायदेशीर सल्लागारांशी अजूनही बोलतोय. आपल्याकडे पर्याय आहेत, एन सी एल टीचा एक पर्याय आहे, त्यातून चांगले डेव्हलपर येऊ शकतात किंवा इतर मार्गाने टर्मिनेट झाल्यानंतर आपण नवीन डेव्हलपर आणू शकतो का किंवा येईल त्यावेळी काय आपल्याकडे प्रक्रिया करायला पाहिजे, याच्यावरती गंभीरपणे विचार केलेला आहे आणि आपले कायदेशीर सल्लागार त्याच्यावर काम करतायत. आजच्या तारखेला आपण आपली सुरक्षितता शंभर टक्के नाही दोनशे टक्के आपण शाश्वत केलेली आहे. त्यामुळे जे काही होईल ते शाश्वत होईल, त्याच्या पुढे काही अडचणी येणार नाहीत एवढं नक्की.
त्याच प्रकारे मधल्या काळात आपण उदय सामंत यांना भेटलो, जे राज्याचे उद्योगमंत्री आहेत. एक फोटो सोशल म्हणजे ग्रुपवर व्हायरल होतो आणि असंच आपण लपून भेटतो अशा पद्धतीचा मेसेज लोकांपर्यंत पोहोचतो. मला वाटतं ही कमिटी जेवढी पारदर्शक आहे लोकांपर्यंत वेळोवेळी जे काय घडते ती सगळी माहिती देते. तर अशा पद्धतीने जे काय उदय उदय सामंत बरोबर आपलं बोलणं झालं किंवा त्याबद्दल तुमचं काय ओव्हरव्ह्यू असेल?
काय माहिती काही गोष्टी आहेत ना त्याचं आपल्याला तारतम्य असायला पाहिजे की आचारसंहिता चालू असताना एका सरकारमधला मंत्री आपल्याला भेटतो, आपली प्राथमिक चर्चा होते, त्या चर्चेमध्ये आपण आपल्या पुनर्विकासाबद्दलची माहिती त्यांना दिली आणि साहजिकच आहे कोणीही मंत्री असू दे, सरकारमधला माणूस असू दे, तो नक्की म्हणणार की मी त्याच्यामध्ये लक्ष घालेन ना तुमची जी वातात चाललेल्या आहे, तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि तशा पद्धतीचं त्याने त्यावेळी ते आश्वासन दिलं होतं. परंतु ती जी भेट झाली होती तो का कालावधी जो होता तो आचारसंहितेचा होता आणि असं काही त्यांच्याबरोबर मीटिंग झाली आणि पुढे काही ठरलं, कारण फक्त आम्ही कमिटी भेटलो होतो. आयत्या वेळेला आपल्याला निरोप आल्यानंतर आम्ही त्यांना भेटलो, कारण मंत्री आहेत, टॉपचे मंत्री आहेत आणि सरकार त्यांच्या सरकारमधले आहेत, त्यामुळे ते भेटणं आवश्यक होतं, ते आम्ही भेटलो. आता पुन्हा त्यांच्याशी ते आता त्यांच्यामध्ये बिझी आहे, त्यांनी दोन तीन वेळा फोन करून सांगितलं की आपण भेटूया, पण आता तुम्हाला माहिती आहे तुम्ही न्यूज चॅनल एक चालू केलं तर उदय सामंत कुठे असतात काय करतात ते तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे मंत्रालयामध्ये त्यांनी मागच्या आठ दहा दिवसामध्ये फेरी झालेली नाही आहे.
किंवा काही कुठेतरी बिझी असल्यामुळे, पण शक्यतो त्यांची भेट झाली तर पुढे काय करता येईल. कारण मागच्या वेळी आपण जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गेलो त्यावेळी त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी म्हणजे I S ऑफिसरनी सांगितलं होतं की एन सी एल टीच्या चालू असताना त्या सरकार काय विशेष काही करू शकणार नाही, पण यांची काही स्वतःचं काही कौशल्य असेल त्यामध्ये लिगल वाया लिगलमधून सुद्धा किंवा एन सी एल टीमधून सुद्धा काही मार्ग काढता आला, त्यांच्याकडे लिगलची टीम आहे, तर काहीतरी होऊ शकतं. आपल्याला सगळे प्रयत्न करावे लागतील आणि ते आपण करू. जिथे जिथे आपल्याला काही मदत होऊ शकते, आपल्या लोकांचे हित होणार असेल, ते सगळे प्रयत्न ऑप्शन जे आहेत आपण घेऊ.
त्याच प्रकारे खूपशा सभासदांचं असं म्हणणं आहे की आपण मीटिंग घेत नाही आहोत, आपण आता ही नवीन प्रक्रिया सुरू केली आहे यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून लोकांना सांगतोय, तर आपण येत्या काळात कशा पद्धतीने मीटिंगचं नियोजन करण्याचा विचार करतोय?
मीटिंग आपण आता मीटिंग घेणं तुम्हाला मध्येच बोलल्याप्रमाणे आपल्याकडे आज आपण जी माहिती देतो त्याच्या व्यतिरिक्त का वेगळं काही सांगण्यासारखं नाही आहे. सध्या पावसाचे दिवस सुद्धा आहेत, आपल्याला हॉल सुद्धा आता आपण ओपनमध्ये करत होतो तसं करणं शक्य होणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या लोकांना संभ्रम आहे, शंका आहे, माहिती करून घ्यायची आहेत ना, त्यांना आम्ही नेहमी आवाहन केले तुम्ही ऑफिसमध्ये आठवडाभर आम्ही सातही दिवस इथे असतो. एखादा दिवस कुठे कामानिमित्त मीटिंगला कुठे गेलो तर नसेल, पण आपण ॲडव्हान्समध्ये सांगितलं आम्ही येतोय किंवा फोनवर बोललात तर आम्ही इथे अवेलेबल असतो. त्या दिवशी असंच काही महिलांना काही संभ्रम होता, तूच स्वतः सांगितलं या सर्वांनी, आणि मोठ्या संख्येने इथं महिला आल्या. आपण तास दीड तास त्यांच्याशी चर्चा केलो. एक अडचण आहे, आपल्याला भाडं मिळत नाही, ही सगळ्यात मोठी अडचण आहे. त्या व्यतिरिक्त आपण जे काही काम करतो त्याच्याबद्दल कोणी शंका उपस्थित केलेली नाही आणि ते लोक शंभर टक्के आपल्या सोबत आहेत, राहणार याची ग्वाही देखील त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आपण काय लपवा छपवी करतो, संभ्रम निर्माण करतो किंवा काही करायचं नाही. आपण त्यासाठी हा मार्ग निवडलेला आहे की आपण लोकांपर्यंत माहिती तर पोचली पाहिजे. तर आजही आम्ही आवाहन करू की तुम्हाला माहिती मिळणं हे गरजेचं आहे. त्यासाठी सभा जर होणार नसतील तर तुम्ही ग्रुपने या, वैयक्तिक या, ऑफिसमध्ये भेटा, तुम्हाला माहिती दिली जाईल. आणि मला वाटतं आपण जास्तीत जास्त माहिती या आता यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण देतोय. आणि त्या व्यतिरिक्त जे सोसायटीच्या ऑफिसमध्ये लोक येतात ते रोजचे काही ना काही अपडेट्स असतात, त्यांना रोजच्या रोज समजतं. आपण आता तुम्हाला एकदम व्हिडिओवरती सांगतोय. तर आम्ही ट्रॅकवरती आहोत, आम्ही मॉनिटर करतोय सगळ्या गोष्टी, जी एन सी एल टीची प्रोसेस किंवा लिगल आहे ते आम्ही मॉनिटर करतोय. पण यालाही सगळ्याला टाइम कन्स्टंट आहे, टाइम वेळ लागतोय, पण चांगलं काहीतरी निष्पन्न होईल. कारण आता आपण सांगितल्याप्रमाणे डेव्हलपर्स इन्व्हॉल्व्ह होणं, त्यांचं ऍप्लिकेशन येणं, चांगले डेव्हलपर येणं, ही एक गोष्ट समाधानाची बाब आहे. ही एक महत्वाची गोष्ट ती झालेली आहे.
आणि त्याचप्रकारे त्या दिवशी महिलांनी देखील एक अशी सूचना केलेली, मला वाटतं ती देखील आपण इथे, तर मला वाटतं हे एक चांगलं आव्हान देखील आपण सर्व सभासदांना करू शकतो की ज्यांच्याकडून ही काही गोष्ट पॉसिबल आहे म्हणजे ते मला वाटतं आपण लोकांसमोर ठेवावं.
हा, खरी गोष्ट आहे. नाही कमलेश, ज्या महिलांनी सूचना केली तर पूर्वी हा रिडेव्हलपमेंटचा आमचा कॉन्सेप्ट तसा होता की ज्यांची घरं खाली होतील आणि ज्यांची घरं जाग्यावर असतील त्या ठिकाणी घरं खाली झालेल्यांना अकोमोडेट करायचं, कारण त्यांचे वर खाली घरं होतील तिथे त्यांना राहता येईल, जेणेकरून जवळच आपल्या राहतील, त्यांचंही बचत होईल, भाड्याचा पण प्रश्न सुटेल. सध्या असं आहे की काही लोकांची लोक जागेवर आहेत, त्यांच्याकडे वरती भाडोत्री आहेत किंवा घरं खाली आहेत, तर आपल्या काही लोकांची खूपच अडचण आहे, भाडं देऊ शकत नाही, घरमालकांनी घर खाली करण्यासाठी तगादा लावला आहे. तर आपल्यापैकी कोणाचं जर घर खाली असेल आणि एखाद्याची सोय करू शकत असाल, भाडं त्याचं त्या जागेचं मिळेल, ज्यावेळी आपल्या सगळं सॉर्ट आउट होईल शंभर टक्के तुमचं भाडं मिळेल. पण आजच्या तारखेला आपण जर तुम्ही अकॉमोडेट केलं, मदत केली तर खूप मेहरबानी होईल. असे जर कोणी असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं. आमच्याकडे एक आठ दहा लोकांची गैरसोय आहे, तेवढ्या लोकांना जर आपण मदत करू शकलो तर खूप महत्व चांगलं होईल.
आणि मला असं वाटतं हेच आपल्याकडे एक आदर्श राहील भविष्यात की अशा पद्धतीने जर आपण पुढे आलो, ज्यांच्याकडे सोय करण्यासारखी जागा असेल, कारण त्या दिवशी मी तुम्हाला सांगेन अक्षरशः महिला रडत होत्या इथे, त्यांचे भाड्याची अडचण आपण समजू शकतो. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन, जसं बने साहेबांनी आवाहन केलं की आपल्याकडे दुसरा पर्याय खाली असेल जो आपण कोणाला तरी देऊ शकतो, ठीक आहे, आज दोन पैसे मिळणार नाहीत पण त्यांना तो समाधान जर आज आपण देऊ शकलो तर नक्कीच हा प्रोजेक्ट मधला एक महत्वाचा क्षण असेल आणि तो भाग राहील. तर मी सर्वांना ते देखील विनंती करेन की आज हा जो आवाहन करतो आम्ही त्याच्यावर तुम्ही देखील लक्ष ठेवा. लास्ट म्हटलं तर आम्ही प्रत्येक मेसेजमध्ये लिहितो की अफवांवर विश्वास करू नये. तुम्हाला जी काही शंका असेल, जसं मी म्हणालो की काही महिलांनी आम्हाला संपर्क केला तर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला ज्यांना कोणाला शंका आहे त्यांनी ऑफिसमध्ये या. अक्षरशः ते लोक आले नऊ वाजता अकरा वाजेपर्यंत ही मीटिंग चालू होती. त्यांच्या प्रत्येक प्रश्नांना प्रत्येक त्यांचं जे काय म्हणणं होतं ते सगळं ऐकून घेतलं. आम्ही देखील आमचं जी काही कामं चालली ती देखील त्यांना सांगितली. तर माझी प्रत्येकाला विनंती असेल की तुमच्या मनात कुठेही शंका येत असेल तर ही एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी आहे जी सगळं कागदपत्र करते, त्यांना माहिती असते की सध्या काय चाललंय, कुठे काय चाललंय. काही अफवा सध्याच्या आता बसायच्या अगोदर दोन तीन अफवा आमच्या कानावर आल्या आहेत, पण परंतु त्याच्यावर मी काही रिमार्क देणार नाही. तर अशा वेगवेगळ्या अफवा येत असतात, परंतु जोपर्यंत आम्ही त्याची पूर्ण पूर्णतः खात्री करून घेत नाही तोपर्यंत त्याच्यावर आम्ही बिलकुल रिॲक्ट करत नाही.
खात्री करू.
आज जे काय आम्ही म्हणतोय त्याच्याबद्दल माहिती आहे म्हणून आम्ही ते सगळं म्हणतोय. तर मी तुम्हा सर्वांना विनंती करीन की कोणत्याही अफवांवर विश्वास करू नये. आणि मी बने साहेबांना लास्ट एक शब्द म्हणेन की तुम्हाला जर काही आव्हान किंवा काही बोलायचं असेल तर बोलू शकता.
नाही, एकच आहे, अडचणी आहेत लोकांच्या. अडचणी म्हटल्यानंतर खूप अडचणी आहेत, आम्ही अनुभवतोय. लोक समोर आम्हाला भेटतात, फोनवर बोलतात, आपण त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला कल्पना येते कोणत्या परिस्थितीतून लोक जात आहेत. काही लोक मी मागच्या जनरल बॉडीमध्ये म्हटलं तसं व्यक्त होत नाही, ते कसे मॅनेज करतायत त्यांचं त्यांना माहिती आहे. खूप अडचणी आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने मदत केलेली आहे, पण शेवटी कुठेतरी सॅच्युरेशन पॉईंट येतो का मदती जास्त म्हणजे अपेक्षा लोकांच्या जास्त आहेत, म्हणजे अनेक लोकांना अडचणी वाढल्या आहेत. आता काही वेळ लोकांनी मॅनेज केलेलं आहे, पण येत्या काळामध्ये काहीतरी मार्ग निघेल. आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. खूप अडचणीचा प्रकल्प आहे आणि देवाच्या कृपेने पुढे काहीतरी चांगला मार्ग दिसतोय. तर आम्ही सगळ्यांना आता पुन्हा तेच आवाहन करेन की संयम ठेवा, तब्येती सांभाळा, जे काय होईल ते चांगलं होईल, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. ही जी कमिटी आहे, ही टीम आहे, तुमच्या हिताला बाधा येऊ देणार नाही, ही मी पुन्हा एकदा ग्वाही देतो. आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी सुरुवात आता एक निश्चित आहे, ज्या दिवशी सुरुवात होईल त्या दिवसापासून तो अखंड राहील, कारण ऐरे गैरे कोणी डेव्हलपर नसतील, एवढी मात्र खात्री बाळगा.
धन्यवाद बने साहेब. तर मी सर्वांना विनंती करेन की तुमचे काही शंका असेल, काही असेल, तुम्ही ऑफिसमध्ये येऊन भेटा, काही प्रॉब्लेम. धन्यवाद.
धन्यवाद.